हदगाव तालुक्यातील तामसा येथे दरोड्याचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचा आरोप करत या प्रकरणी युवा शिवसेना नेते कृष्णा पाटील आष्टीकर यांनी तामसा पोलिसांनी सखोल चौकशी करून आरोपीला अटक करण्याची मागणी करत तामसा पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं आहे.
छत्रपती चौक तामसा या ठिकाणी प्लास्टिक पाईपने एका तरुणाला दोन तरुणांनी मारहाण केली होती. त्या प्रकरणी जबर मार लागलेल्या तरुणानं तामसा पोलिसात तक्रार केली होती, परंतु ती तक्रार दरोडा म्हणून तामसा पोलिसांनी नोंदवून घेतली होती. ही घटना वाऱ्यासारखी तामसा परिसरात पसरली असून या ठिकाणी नागेश पाटील आष्टीकर यांचे पुत्र कृष्णा पाटील आष्टीकर आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांसह तामसा पोलीस ठाणे या ठिकाणी मारहाणीचा गुन्हा न दाखल करता दरोडासारखा खोटा गुन्हा दाखल केला होता ही माहिती मिळाली. त्यानंतर त्यांनी तामसा पोलीस ठाणे गाठून फिर्यादी अरुण क्षीरसागर यांनी दिलेल्या तक्रारीची दखल तामसा पोलिसांनी न घेतल्यामुळे सहपोलीस निरीक्षक यांच्या केबिनमध्ये ठिय्या मांडला होता. याबाबत शिवसेना नेते कृष्णा पाटील आष्टीकर यांनी अधिक माहिती दिली आहे की यावेळी रमेश पाटील घटलवार, नंदू सोनमनकर, धनु पाटील, गजानन शिंदे, बालाजी पाटील घटलवार, उत्तम हातमोडे, मारुती पवार, सदाशिव अमृते, पंढरी पाटील, तेजेश उंबरकर, नानू पाटील कोडगीरवार, संतोष शिंदे, बालाजी पाटील कोल्हे, सुधाकर शेटे तसेच अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. Balasaheb Khanjode, M C N news, Hadgaon.
आपण जी कालच्या घटनेसंदर्भात संदर्भात या ठिकाणी भेट दिली, आपलं काय म्हणजे नेमकं काय प्रतिक्रिया आपली?
हे अतिशय म्हणजे मला एक फार चांगला या ठिकाणी युक्ती आठवते का, आंधळं दळायले आणि कुत्रं पीठ खाऊन चालले अशी परिस्थिती आहे. या ठिकाणी कुठल्याच गोष्टीचा तारतम्य न बाळगता कुठल्याही निर्दोष व्यक्तीला ह्या ठिकाणी आणून अरेस्ट करून त्यांच्यावर कुठले कुठले गुन्हे न कुठल्या गोष्टीची पडताळणी करता, व्हेरीफाय करता जर असे करत असतील तर हे अतिशय निंदनीय गोष्ट आहे. तामसा पोलीस स्टेशन हे आजवरचं सर्वात शांत पोलीस स्टेशन होतं. या हिमाय हदगाव हिमायतनगर विधानसभेच्या पूर्ण जेवढे अखत्यारीमध्ये पोलीस स्टेशन येतात त्यातलं हे सगळ्यात शांतिप्रिय पोलीस स्टेशन होतं. पण ह्या ठिकाणी दंगलीसारखे प्रकरण असतील, हे असे कुठल्या तरी निर्दोष व्यक्तीला ह्या ठिकाणी अटक करायचे हे कारस्थान असतील, हे अतिशय निंदनीय बाब आहे. मी या सगळ्या गोष्टीचा प्रखर शब्दामध्ये ह्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
आरोपी अटक केला नाही. सो आरोपी अटक करण्यासाठी आपण जे प्रयत्न केलेत म्हणजे
अहो, या ठिकाणी मला कीव येते या ठिकाणच्या ए पी आयची का त्यांच्या सदसद विवेक बुद्धीला कदाचित वळंबा लागला असो असं मला वाटतं का ब्लॅकलिस्टेड जे कोणी ह्यांच्या पोलीस स्टेशनचे जे हे होते सराईत गुन्हेगार आपण ज्यांना बनवू ते लोक यांच्यापाशी येऊन चहापाणी बसून केस करायला लावतात.
आमच्या निर्दोष व्यक्तींवर नको नको ते गुन्हे दाखल करायला लावतात आणि हे लोक त्यांना पाठीशी घालतात, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे I P सीचे पिनल कोड लावतात त्या ठिकाणी. हे निंदनीय बाब आहे आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. यासाठी मी मुद्दामून येऊन ह्या ठिकाणी बसलेलो. म्हणजे आजची अशी परिस्थिती आहे की तामशामध्ये कुठलाही प्रतिष्ठित व्यापारी असो, प्रतिष्ठित नागरिक असो, ते यांच्या आधिपत्याखाली म्हणजे या वैयक्तिक इथल्या ए पी आयच्या आधिपत्याखाली अत्यंत चुकीच्या हातात आहेत असं मला वाटतं.